सराफी व्यावसायिकानं महिलेसह 11 जणांकडून तारण ठेवण्याच्या नावाखाली 18 तोळे सोन्याचे दागिने घेऊन 7 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना पेठ रोड परिसरात घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की आरोपी ज्ञानेश्वर सुधाकर माळवे, वय वर्ष 43, याचे RTO ऑफिससमोर रोहित ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. त्याने फिर्यादी महिला आणि इतर 10 जणांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडील 7,01,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तारण म्हणून ठेवले. हा प्रकार दिनांक 4 एप्रिल 2023 पासून सुरू होता. फिर्यादींनी माळवेला वेळोवेळी दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मधल्या काळात तो फरारही होता. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादी महिलेने माळवे विरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याने आणखीन काही जणांची फसवणूक केल्याचे यावेळी लक्षात आले. पोलिसांनी माळवेला ताब्यात घेतले असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण करत आहे.
काल दिनांक 5/8/2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 379/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीचे नाव आहे ज्ञानेश्वर सुधाकर माळवे, राहणार कौशल्य मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, पेठ रोड, नाशिक. यांचे रोहित ज्वेलर्सच्या नावाने RTO ऑफिसच्या जवळ दुकान होते ज्वेलर्सचे, जे तक्रारदार फिर्यादी यांच्याकडून 2022, 23, 24च्या दरम्यान सोन्याचे दागिने गहाण स्वरूपात स्वीकारले. सदर दागिने स्वीकारल्यानंतर काही रक्कम तक्रारदारांना गरजेची होती, त्यांना दिली. त्यानंतर तक्रारदार ते गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेले असता जो आरोपी आहे माळवे, त्यांनी ते दागिने परत देण्यास नकार देऊ लागला, उडवडीचे उत्तर देऊ लागला. साधारण हा प्रकार 2 ते 3 वर्ष चालला. मग तक्रारदार फिर्यादी यांच्या लक्षात आलं की काहीतरी फसवणुकीचा प्रकार दिसतोय. मग यातील तक्रारदार पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी मुद्देमाल जो सोन्याचे दागिने होते, तारण पावत्या होत्या, हे आम्हाला दाखवल्या. त्यानंतर माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील सर यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्यामध्ये एकंदरीत 18 तोळेच्या आसपास जे सोन्याचे दागिने आहेत ते गहाण स्वरूपात स्वीकारलेले आहेत. आरोपीला आम्ही विचारपूस केली, परंतु मुद्देमालाबाबत विचारपूस केल्यानंतर तो समाधानकारक उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याला आजच्या तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे. पहाटेच्या दरम्यान त्याला आज पोलीस कस्टडीसाठी आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करत आहे. आणि सदरचा मुद्देमाल 18 तोळे आणि जवळजवळ 8 लाख रुपये किमतीचा आहे. आणि कस्टडीमध्ये, मग त्याच्याकडे ते सदर गुन्ह्याबाबत अधिक तपास करून उकल करण्याचा प्रयत्न करत आहोत. लोकांना असं सांगणं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या ज्वेलर्समध्ये सोन्याचे दागिने वगैरे तारण ठेवता, तर तारण ठेवत असताना दुकान हे किमान त्या ठिकाणी जास्त वेळ जुने असले तर जरा परिचयात असणं सोनार वगैरे ते असणं गरजेचं आहे. त्याच्यातप्रमाणे सोनाराच्या दुकानामध्ये जर दागिने तारण ठेवले असेल तर शक्यतो तारण पावती घेणं गरजेचं आहे, ज्या अर्थी तुम्हाला पुढे सदरचे दागिने मिळवण्यासाठी प्रयत्न करता येते. त्यामध्ये तक्रारदार जे आहेत ते महिला तक्रारदार आहेत आणि जवळजवळ आणखी 11 साक्षीदार आहेत ज्यांचे मुद्देमाल आहेत, कानातले टॉप्स असतील किंवा गळ्यातील पोत असतील, असे जवळजवळ 11 साक्षीदार आहेत आणि आणखी साक्षीदार येण्याची शक्यता आहे. त्याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत.
तक्रार वगैरे करावी.
अद्यापर्यंत 11 साक्षीदार आमच्याशी संपर्कात आहेत. त्यांचं आम्ही त्यांच्याकडे तपास करून त्यांचे स्टेटमेंट वगैरे नोंदवण्याचे काम चालू आहे. आणखी आल्यानंतर त्यांचे देखील गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करून ते साक्षीदार गुन्ह्यामध्ये समाविष्ट होऊन जातील.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.